नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात <clears throat> Manoj Jarange Patil यांनी मध्यरात्रीपासून उपोषण सुरू केलेलं आहे. 17 सप्टेंबरच्या अगोदरच्या रात्री म्हणजे 16 सप्टेंबर हा दिवस संपताना आणि 17 सप्टेंबर ज्या वेळेला सुरू होतो तेव्हा रात्री 12 वाजता त्यांनी आपलं उपोषण पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे. आता हे पाचव्यांदा उपोषण ते करतायत. या सरकारने अजूनही त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यांची जी प्रमुख मागणी आहे की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण द्या, <clears throat> ती मागणी त्यांनी सरकारने अजूनही मान्य केलेली नाही. गेल्या एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या देशाच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर एवढं मोठ्या प्रमाणात आंदोलन कुठलंही नव्हतं. इतिहासात नोंद व्हावी अशा पद्धतीनं हे आंदोलन गेल्या एक वर्षापासून सुरू आहे आणि तरीसुद्धा हे सरकार या आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही. हे फार दुर्दैवी आहे. हा मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतची जी लोक आहेत ती याच देशातली आहेत का असा सुद्धा प्रश्न विचारावा इथपर्यंत वाईट वेळ सध्या आलेली आहे. आणि जी लोकं तुम्हाला एक वर्षापासून मागणी करत आहेत, आंदोलन करत आहेत आणि त्यांची जी मागणी आहे ती तुम्ही धुडकावून लावत आहात, त्याला बगल देत आहात. दुर्दैवाने ती मागणी अजूनही तुम्ही मान्य केलेली नाही, करत नाही आणि त्यामुळे गेल्या वर्षभरापासून अनेक वेळा उपोषण केल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील आता पाचव्यांदा परत एकदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि सांगण्याचा उद्देश हा आहे की <clears throat> पाटलांना खरं तर सांगण्याचा उद्देश आहे की पाटील तुम्ही उपोषणाला बसलेले आहात, पण मात्र तुम्ही एकटे नाहीत. तुमच्यासोबत या महाराष्ट्रातला 6 कोटी मराठा समाज आहे का? तर हो, 100% आहे. भले त्या ठिकाणी तो येऊ शकत नसेल, उपस्थित झालेला नसेल किंवा त्या ठिकाणी हजर होऊ शकत नसेल, अजूनही हजर झालेला नसेल, तुम्ही जितके दिवस उपोषण करणार आहात तितक्या दिवसही सगळा समाज त्या ठिकाणी येऊ शकत नसेल, मात्र तो सगळा समाज तुमच्यासोबत आहे. जो 6 कोटी मराठा समाज या महाराष्ट्रात आहे तो 6च्या 6 कोटी समाज हा तुमच्यासोबत आहे. त्याचबरोबर तुमच्यासोबत अजून कोणी आहे का? तर हो, निश्चितपणे 100% मुस्लिम समाज हा तुमच्यासोबत आहे. जवळपास 2 कोटीच्या आसपास मुस्लिम समाज या राज्यामध्ये आहे आणि तो 2 कोटी मुस्लिम समाज हा तुमच्यासोबत आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या सरासरी 13 कोटी जरी धरली तरी सरासरी 6 कोटी हे मराठा समाज आहे, 2 कोटी हा मुस्लिम समाज आहे आणि अजून 2 कोटी वंचित आहे आणि वंचितची लोकंसुद्धा तुमच्यासोबत आहेत, ज्या अनेक वेळा दिसलेला आहे. ठिकठिकाणी त्यांच्या वतीने तुमची सत्कार होताना आम्ही बघितलेला आहे.
या समाजाची लोकं आंदोलनामध्ये सुद्धा सहभागी झालेले आहेत. मुस्लिम समाजाचे अनेक स्टॉल्स आणि स्वतः झेंडा हातात घेऊन तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होताना आम्ही बघितलेले आहे. तो मुस्लिम समाज 100% संपूर्ण तुमच्यासोबत आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल तुमच्यासोबत फक्त मराठा समाज आहे असंच नव्हे तर तुमच्यासोबत मुस्लिम समाजही आहे. तुम्ही जो काही निर्णय घ्याल आणि जे काही आंदोलन सांगाल त्याला 100% मुस्लिम समाजाची सहमती आहे, असते. <clears throat> त्याचबरोबर वंचितच्या लोकांचीही तुम्हाला सहमती असते, ती लोकही तुमच्यासोबत आहेत. अशा पद्धतीने मराठा समाज 6 कोटी, मुस्लिम समाज 2 कोटी आणि वंचितचे 2 कोटी अशा पद्धतीनं जवळपास 9-10 कोटी लोक तुमच्यासोबत आहेत. ते तिथे यावेतच असं काही नाही, लोकांची कामं आहेत किंवा अंतर थोडंसं जास्त आहे. एकतर जालन्यामधलं लोकं तिथपर्यंत तिथे येऊ शकतात किंवा जालन्याच्या आसपासची जी लोकं आहेत, मग ते छत्रपती संभाजीनगर असेल ती लोकं त्या ठिकाणी येऊ शकतात, बीड जिल्ह्यातील लोकं येऊ शकतात, धाराशिव जिल्ह्यातील येऊ शकतात, अहमदनगर जिल्ह्यातील येऊ शकतात, सोलापूर जिल्ह्यामधील येऊ शकतात. मात्र असे काही जिल्हे आहेत की ज्याचं अंतर फार जास्त आहे, मग ते सांगली आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे, त्याचबरोबर जळगाव आहे, धुळे आहे, नाशिक आहे, त्याचबरोबर इकडचं <clears throat> Pune जिल्हा आहे. हे जिल्हे खूप दूर आहेत, लांब आहेत. तिथं आल्यानंतर आंतरवाली सराटीमध्ये 2-3 दिवस जर थांबायचं म्हटलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सोय होणार नाही आणि त्यामुळे ही लोकं तुमच्यापर्यंत येत जरी नसली तरी या आंदोलनाची प्रत्येक अपडेट ही लोकं घेत आहेत, तुमच्यासोबत आहेत, त्यांच्या भावना तुमच्यासोबत आहेत आणि ही लोकं मिनिटा मिनिटाला <clears throat> अशा पद्धतीची अपडेट घेत आहेत. आणि मी खात्रीने सांगतो की रात्री 12 वाजता खरोखर काय घटना घडत आहे आणि कशा पद्धतीने पाटील उपोषणाला बसत आहेत याचे लाईव्ह अपडेट घेण्यासाठी कोट्यावधींच्या संख्येने लोक जागे होते आणि रात्रीसुद्धा यूट्यूबच्या व्हिडिओला अनेक व्ह्यूज येत होते, जे रात्री मी स्वतः अनुभवलेलं आहे. <clears throat> ज्या अपडेट यूट्यूबवरती पडत होत्या, काही चॅनलच्या बातम्या रात्री 12ला पडत होत्या, रात्री 1:30ला पडत होत्या, रात्री 1 वाजता पडत होत्या आणि त्यालासुद्धा लोक पाहत होते. याचा अर्थ लोक जागे होते आणि तुमच्यासोबत होते आणि त्या सगळ्या अपडेट लोक घेण्याचा प्रयत्न करत होते. ही सगळी लोकं तुमच्यासोबत आहेत. येऊ शकत नाहीत, काही येतील, <clears throat> मात्र तुमच्यासोबत त्यांच्या भावना आहेत आणि तुम्ही जी काही हाक द्याल त्याला साथ देणारी ही लोकं 6 कोटी मराठा समाज, 2 कोटी मुस्लिम समाज आणि 2 कोटी वंचितची लोकं ही सगळीच्या सगळी तुमच्यासोबत आहेत असं जर म्हटलं तर अजिबात खोटं ठरणार नाही. त्याचबरोबर इतर समाजातील म्हणजे OBC समाजामधले लोकही तुमच्यासोबत आहेत. जेव्हा ग्राउंड लेवलला काही स्वयंसेवक काम करतात तेव्हा त्यांना मदत करणारी ही OBC समाजाचे लोकंसुद्धा आहेत. कदाचित हे मंत्रालयात बसणाऱ्या लोकांना माहीत नसेल, एसीमध्ये बसणाऱ्या लोकांना माहीत नसेल किंवा राजकारणी लोकांना माहीत नसेल किंवा छगन भुजबळांना माहीत नसेल, मात्र ज्या पद्धतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नेहमी सांगत असतात की गावखेड्यातील मराठा समाज आणि गोरगरीब ओबीसी समाज ही एकत्र आहेत, एकत्र राहतात, गुण्यागोविंदाने ती नांदत आहेत. होय, हे 100% खरं आहे. ज्या ज्या ठिकाणी पाटील तुमच्या सभा झाल्या त्या त्या ठिकाणी मदत करण्यासाठी फक्त मराठा समाजच होता असं अजिबात नाही. त्या ठिकाणी मुस्लिम समाजही होता, त्यात वंचितचा समाजही होता आणि <clears throat> तुम्हाला तुमचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओबीसी समाजसुद्धा होता आहे. काल परवाही ज्या ज्या ठिकाणी तुमच्या घोंगडी बैठका आयोजित झालेल्या होत्या आणि त्याला फुलना फुलाची पाकळी म्हणून ओबीसी समाजाने सुद्धा फार मोठं योगदान दिलेलं आहे. ओबीसी समाजाने सुद्धा याला हातभार लावलेला आहे आणि ज्या ज्या पोस्ट आंदोलनाच्या पोस्ट जेव्हा व्हॉट्सअपवरती किंवा फेसबुकवरती पडतात त्या फेसबुकला लाईक करणारी जी लोकं आहेत ती ओबीसी समाजामधील सुद्धा आहेत. सगळे समाज एकत्र आहेत, तुमच्यासोबत सगळे आहेत. असं नव्हे की कुठला तरी एकच समाज तुमच्यासोबत आहे असं अजिबात नाही. फेसबुकच्या पोस्ट आणि फेसबुकचे पोस्टच्या खाली ज्या कमेंट्स पडतात त्या कमेंट जर वाचल्या <clears throat> तरीसुद्धा तुमच्या लक्षात येऊ शकेल की अनेक ओबीसी समाजसुद्धा तुम्हाला सपोर्ट करत आहे. आणि मी परत एकदा सांगतोय की ग्राउंड लेवलला जे लोक काम करतात, ग्राउंड लेवलला जे स्वयंसेवक काम करतात त्यांना हे निश्चित माहीत आहे की ओबीसी समाजाचे लोक त्यांच्यासोबत आहेत. ते फक्त मदतच करतात असं नव्हे किंवा शारीरिक कष्टच करतात असं नव्हे, तर आर्थिक मदतसुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून ती लोकं करत असतात, करत आहेत, आजही करत आहेत. काल परवा जेव्हा बीड जिल्ह्यामध्ये काही घोंगडी बैठकांचं आयोजन केलं गेलं तेव्हा मराठा समाज तर होताच, मात्र त्यांच्यासोबत ओबीसी समाजातील लोकसुद्धा एकत्र होते आणि ते सुद्धा पाटलांची सभा किंवा पाटलांची जी बैठक आहे ती यशस्वी होण्यासाठी ओबीसींचे लोकसुद्धा त्यासाठी मदत करत होते. होय, हे खरं आहे. कोणाला मान्य होणार नाही, <clears throat> पक्षातील लोकांना विशेषतः ते मान्य होणार नाही, मात्र जे सर्वसामान्य लोक आहेत हे सर्वसामान्य लोकांना माहीत आहे. त्याचबरोबर मला अजून एक सांगायचं आहे की हे सगळी लोकं जर तुमच्यासोबत आहेत तर मग तुमच्यासोबत नेमकं कोण नाही, तर तुमच्यासोबत फक्त राजकारणी एवढेच नाहीत, बाकी सगळेच्या सगळे लोक तुमच्यासोबत आहेत. एक माणूस म्हणून जो जिवंत आहे तो प्रत्येक व्यक्ती तुमच्यासोबत आहे. होय, मी माझं वाक्य परत रिपीट करतोय. या महाराष्ट्रातील ज्याचं माणूस पण जिवंत आहे, जो जो माणूस म्हणून जिवंत आहे तो प्रत्येक व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे, त्यांच्या साथीला आहे, निश्चितपणाने आहे. मग नाही कोण, तर फक्त राजकारणी, वेगवेगळ्या पक्षातील लोक, मग भले ते महायुतीच्या असोत किंवा महाविकास आघाडीच्या असोत, सगळेजण सारखे आहेत आणि ही लोकं फक्त तुमच्यासोबत नाहीत, मात्र सगळे समाज महाराष्ट्रातला, ग्रामीण भागातला, खेड्यातला, शहरातला, कुठल्या उच्च भूवस्तीतला, त्याचबरोबर <clears throat> अगदी झोपडपट्टीतला सुद्धा सगळा समाज, सगळे लोक तुमच्यासोबत आहेत. तेव्हा विनंती आहे की पाटलांनी खरोखर तब्येतीची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने एक विनंती आहे की कृपया आपल्या तब्येतीची काळजी घ्या, फार जास्त ताणू नका. तुम्ही या सर्वांना हवे आहात. वेगवेगळ्या ठिकाणी तो सूर तुम्ही स्वतः ऐकलेला आहे आणि तुमच्या उपोषणाला फार मोठा विरोध होताना सुद्धा तुम्ही बघितलेला आहे. त्याचं कारण तुमच्यावरचं प्रेम आणि तुम्ही हवे आहेत अशा पद्धतीची एक हाक सर्वसामान्य जनतेमधून ऐकायला येत आहे. तेव्हा आपण उपोषण करत आहात, आता तुम्ही निर्णय घेतलेला आहे, उपोषण सुरूही झालेलं आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपल्या तब्येतीची काळजी घ्या, फार जास्त ताणू नका, फार जास्त लांबू नका. एक वेळेस ते आरक्षण नाही मिळालं तरी चालेल, मात्र या समाजाला, या महाराष्ट्राला तुमची फार आवश्यकता आहे. कारण असा प्रामाणिक आंदोलनकर्ता, असा प्रामाणिक नेता, असा प्रामाणिक माणूस या महाराष्ट्राने यापूर्वी जसं की छत्रपती शिवरायांना पाहिलेलं आहे आणि त्यानंतर जर कोणाला पाहत असतील तर ते मनोज जरांगे पाटील यांना पाहत आहेत. आणि या लोकांना आरक्षणापेक्षाही जास्त महत्त्वाचं कोण आहे, तर आरक्षणापेक्षाही जास्त महत्त्वाचं मनोज जरांगे पाटील महत्त्वाचे आहेत. त्यांचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे आणि त्यांचा खरेपणा हाही महत्त्वाचा आहे, तोही आवश्यक आहे. तोही तुम्ही आमच्यापासून हिसकावून घेऊ शकत नाहीत. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत करत आहे. आपल्यापर्यंत हा व्हिडिओ जाईलच असं नाही, मात्र सर्वसामान्यांपर्यंत जाईल आणि ज्या लोकांपर्यंत हा विषय जाईल त्यांच्यापैकी तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना हा माझा मुद्दा जर खरोखर जर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.